समापकार्य होयी रे मना नियोरेचंड स्वामीटी नितय रे मना अतर्क उदूत हे स्मंगामीक्य कर्जिल स्वामी जिथे स्वामी चरणाय वक्त प्रार्थ कर

दत्त श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ

3 0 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

श्री स्वामी समर्थ श्री <kutu> स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ गौभू चिंतन श्री गुजे श्री स्वामी समर्थ महाराज की जय पोटी ए, स्वामी, दिना, दिना स्वामी, जी, जी स्वामी, स्वामी स्वामी सेवा सेवा करायची त्याची चालू केलेली आहे तीन अध्यायाची रोजची वाचायचे आणि श्री स्वामी समर्थ मंत्र आणि मंत्र याची सेवा चालू केलेली आहे मी श्री स्वामी चरित्र साराम

स्वामीटी वाईल भळी भाऊ आणि त्यांच्या मित्र अकूचा अपूचा व्यापार करीता त्यात आपण नुसकान असे येईल असे वाटत त्यांनी काढली बोलावणे पंडित आपण म्हणून काय करावे करावे असेल

सहात शनिताई गुरुदर्शनीचे मेसेजकडे पुस्तक त्यांनी केले सोसमाप्त तयार फक्त गोण्यामाडी ओरिये वरदस सपुरगती त्यांनी पेट ठेविलाନ୍ତି तुम्हाला सुद्धा चांगली आपला संसार योग्य मोहन मात्र चित्ती

स्वामी सुधेतराचे रामिले स्वामीचे सुधन्य झाले नारा दिसले अंगले वेदी समाजाच्या पुढे जशी स्वामी का स्वामींची पत्रिका करून इथे अर्पण आहे श्री चरणी कोटी पाचले पत्रिका श्री चरणी अर्पण स्वामी मूर्ती आनंदले समर्थ त्यांनी आणले की इंद्रावास येतो म्हणून इंद्रावास जसी जशी आश्वरे समाजाची पावणी असो फक्त असे कृपानंद झाला असो उत्तर कोट नगरात शक्य सत्राशे त्र्याहत्तर प्रथम स्वामी जयंती स्वामी सुधानंदे छेलीखेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होता विजयसिंग रामे भक्त

सेवूतGamma एसी दिवस झाले दिन निरारा राईला मुकरा जोड गरेर जवमा निरक्षण गर्नुपजेन तेगुण नसेई धनीपूर्ण ऐत्री आपण रानीले सेन्टर से माने से से सकोरी तुमिशावन यावर सरी या साधु साधु तेनदे प्राकुन्यानाई पौनिया समकाचिवलास सुकाचे समर्थ मणि रफिरोगराम दोन्यूटी एरिया अंतर्गत प्रतिथे अवसर इंचावचे सहकारी परिसमाज समितीचे सदस्य सुतावरती संसुधाराच्या संसुधाराकडे समिती सदस्यकडे एक कृविजन प्रवरणावागाने करण्यात येणारच असे एकदिवसीय स نشست श्री समर्थ वैशिष्टारामनंद स्वामीसुता भजन करते पाईकडा हवा बनेगा एकांत समय सागर समाजतर सांस्कृतिक आणि धार्मिक आणि वर्षापुरतला एक स्वामीसुताने शपथ होईल करताना साईं ते अनिल

সমাজেরস্঺াকের সমেকেন ইযেডিয়ে ইকনতা তলের সমেতাকজা সমেকর সমেপলেরশচার সমেয়সমেডর সমেয়া সমকেকরে সমালিয়ামরা রা�

वेची गाडी चालवणाऱ्या समस्ताच्या असे तरी पत्नी डोळीनेच्यामध्ये संस्थेदार असू उपदेश उपदेशेतील व्यवसानेशी बोसानेहून नदीशी चालू आभ्या कोण तर ते सोय करण्याकरिता गोच करणार आणि शिषोगत अंडर चिकित्सक देखील आहे गौरव या परीभ्रमणचारेनची पंजित नंबर सिंह मुंबईतील कोलकाता अपार्टमेंटमध्ये आज्ञा के योजनाशी हे मुलीया उपारकाशी देखील होती

ुरसाक्षात् परब्रह्मल श्रीपुरवेण श्री स्वामी समर्था